rahulgandhi यांचा आजचा kolhapur दौरा रद्द झाल्याचं सध्या समजतंय. rahulgandhi उद्या सकाळी kolhapurमध्ये येणार आहेत. विमानात तांत्रिक बिघाड झाल्यानं त्यांचा हा दौरा रद्द झाल्याची माहिती मिळते. उद्या सकाळी दहा वाजता rahulgandhi हे kolhapurमध्ये येतील अशी माहिती सध्या समोर आलेली आहे. आजचा त्यांचा kolhapurचा जो दौरा होता तो रद्द झाल्याची माहिती मिळते आणि उद्या सकाळी ते kolhapurमध्ये येणार अशी माहिती ही समोर आली आहे. तर उद्या सकाळी दहा वाजता rahulgandhi kolhapurमध्ये येणार आहेत. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. विमानामध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं त्यांचा हा दौरा रद्द झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. शेखर, rahulgandhi यांचा जो आजचा kolhapurचा दौरा होता तो रद्द झाल्याचं समजतंय, यामागची नेमकी कारणं?
गौरी, अगदी बरोबर आहे. ज्या ठिकाणी हा कार्यक्रम होणार होता त्याच ठिकाणी मी सध्या उभा आहे आणि माझ्या मागे पाहताय संपूर्ण कार्यक्रमाची तयारी जी आहे ती पूर्ण झाली होती. अनेक नेते जे आहेत ते दिग्गज नेते या ठिकाणी दाखल झाले होते. राहुल गांधींच्या खरं तर आगमनाची वाट या ठिकाणी पाहत होते. मात्र आता आपण पाहताय सभास्थळी नाना पटोले देखील दाखल झालेले आहेत. खासदार शाहू छत्रपती महाराज असू देत, विश्वजित कदम यांच्यासह अनेक दिग्गज नेते जे आहेत ते या कार्यक्रम ठिकाणी पोहोचलेले आहेत. मोठ्या प्रमाणात नागरिक देखील जे या ठिकाणी येऊन राहुल गांधींची खरं तर वाट पाहत होते. मात्र आपण ही दृश्य पाहताय, राहुल गांधींचा दौरा रद्द झाल्यानंतर आता हाच कार्यक्रम जो आहे तो उद्या सकाळी दहा वाजता होणार आहे.
हम्म हम्म हम्म
राहुल गांधींच्या हस्तेच आपण या पुतळ्याचं अनावरण जे आहे ते करणार असल्याची माहिती सतेज पाटील यांनी दिलेली आहे. त्यामुळं एकंदरीतच एक निराशा जरी अनेकांची झाली असली तरी दुसरीकडे मात्र त्याच उत्साहात उद्याचा हा कार्यक्रम जो आहे तो भव्य दिव्य प्रमाणात करण्यात येणार आहे, अशा पद्धतीची माहिती सतेज पाटील यांनी दिली आहे. त्यामुळं नक्कीच एक अनेक जणांचा जरी या ठिकाणी
हो
खरं तर अनेक जण उत्साहात या ठिकाणी सकाळपासून पाहत होते, मात्र आता कार्यक्रम रद्द झाल्यानंतर उद्या सकाळी हा कार्यक्रम होणार आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळं उद्या सुद्धा अशाच पद्धतीने उत्साहात सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावावी अशी माहिती, अशी विनवणी देखील आता सतेज पाटील यांनी सगळ्यांना केल्याचं पाहायला मिळते.
बरोबर. हम्म नक्कीच शेखर, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. rahulgandhi यांच्या दौऱ्याबाबत congressचे नेते सतेज पाटील यांनी नेमकी काय माहिती दिलेली आहे तीही पाहूयात.
आज निश्चित झाला होता, परंतु रमेश चेन्निथलाजींनी सांगितल्याप्रमाणे एअरपोर्टवर काही तांत्रिक अडचणीमुळे विमान उड्डाण घेऊ शकलं नाही. त्यामुळे उद्या सकाळी ते येत आहेत आणि उद्या सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरणाचा कार्यक्रम आम्ही सकाळी दहा वाजता घेतोय. आजचा वेळ उद्यावर गेलाय फक्त, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण हे शंभर टक्के राहुलजींच्याच हस्ते होणार हे मला मुद्दामून आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे.